Audio Jungle. Audio Jungle.
मित्रांनो, आज मी लाईव्ह आलो आहे, त्याचं कारणच एवढं आहे की आज आपले मनोज जरांगे पाटील साहेब हे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आझाद मैदानावरती बसलेले आहेत. मित्रांनो, मी ह्या लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण मराठा बांधवांना एवढीच विनंती करतोय की आज आपल्यासाठी, मराठा समाजासाठी, आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे आंदोलनासाठी बसलेले आहेत. आपण बघताय की सरकारच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद आपल्याला मिळत नाही आहे. इव्हन जे आपले मराठा बांधव त्या ठिकाणी पोचलेले आहेत, त्यांचे जे खाण्यापिण्याचे जे हाल चालू आहेत हे आपण बघताय. पण एक लक्षात ठेवा, आज मी या लाईव्हच्या माध्यमातून सांगतोय की पानिपतच्या लढ्यात मराठे उपाशी लढलेले आहेत, हे सरकारने याची जाणीव ठेवावी, हे लक्षात घ्यावं की मराठे पानिपतच्या युद्धात उपाशी लढलेले आहेत, बिना अन्ना पाण्याचे लढलेले आहेत. आज तीच परिस्थिती पुन्हा मराठ्यांना आणले आहेत तुम्ही. परंतु मी या मराठा बांधवांना एवढीच विनंती करतो की आज आपले जे मराठे मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, जळगाव सगळीकडून आलेले आहेत, त्यांची मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. आज आपली फार मोठी जबाबदारी आहे. आपण सरकारचा निर्णय काही असो, सरकार काही त्यांच्याबद्दल काही करो, पण आपली जबाबदारी वाढलेली आहे. मित्रांनो, समाज बांधवांना मी एवढीच विनंती करेन की होता होईल तेवढी आपल्या मार्फत, आपण मुंबईच्या जवळ राहतो, आपला जिल्हा मुंबईच्या जवळ आहे, आपली जबाबदारी वाढलेली आहे. प्रत्येक रायगडवासियांना, इवन मुंबईच्या जवळ जेवढे जिल्हे आहेत त्यांना मी विनंती करतो की आपण आपल्या मराठा बांधवांच्या पाण्याची, त्यांच्या खाण्याची व्यवस्था करायची आहे. आपण भाकरी, चटणी जे काय आपल्याला शक्य होईल त्या आपल्याला गोळा करून आपल्या मराठा बांधवांसाठी आझाद मैदानावर पाठवायचं आहे. कारण याचं कारण एकच आहे, आजूबाजूच्या आझाद मैदानाच्या आजूबाजूच्या परिसरातली हॉटेल्स, गाड्या, खाण्यापिण्याच्या व्यवस्था सगळ्या सरकारने बंद केल्या आहेत. म्हणून हात जोडून विनंती करतो, आपण सगळ्यांनी याच्यात सहभाग घेऊन, आपण जवळच्या जिल्ह्यामध्ये राहतो, आपण जवळच्या मुंबईच्या जवळ राहतो, आपण सर्वांनी आपल्या मराठा बांधवांच्या काळजी घ्यायची आहे, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करायची आहे. आज उद्यापासून आम्ही खालापूर तालुक्यातून जेवढं शक्य होईल तेवढी शिदोरी आम्ही आझाद मैदानावर घेऊन चाललोय. आपण याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि सगळ्यांनी मिळून आपल्या मराठी बांधवांची सेवा करावी एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ. धन्यवाद.